हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे हरतालिका, म्हणजे हरतालिकेचा उपवास. तर अजून तरी आमचा डेकोरेशनचा काहीच नाही आहे. तर इथं मी सगळे देव घासून वगैरे ठेवलेले आहेत स्वच्छ. आणि त्याच्यानंतर मी बाहेर गेले, सगळं पूजेचं सामान घेऊन आले. आणि इथं अशी छान पद्धतीने साधी सोपी हरतालिकेची पूजा मांडलेली आहे, पार्वती आणि तिची सखी. त्याच्यानंतर वाळूची पिंड काढलेली आहे आणि जे ते महागपत्री असते ती ठेवलेली आहे. त्याच्यानंतर देवपूजेचा व्हिडिओ तुम्ही बघताय. तर देवपूजेच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे ऑब्झर्व केलं असेल तुम्ही की देवघरामधील माझी लाईट गेलेली आहे आणि ते मी लवकरच आता दुरुस्त करणार आहे. त्याच्यानंतर इथं मी सिंपल अशी पूजा मांडून घेतली. त्यानंतर आम्ही चाललो होतो आता रविवार पेठेमध्ये डेकोरेशनचं सामान आणायला. मागं तुम्ही बघितलंच असेल, जिथं आम्हाला डेकोरेशन करायचं तिथे तुम्हाला काहीच दिसत नसेल बिलकुल, कारण ते म्हणतात ना तुम्ही महिनाभर आधी तयारी करा, नाही तर दोन महिने आधी तयारी करा, डेकोरेशन आदल्या दिवशीच कंप्लीट होणार. मग हे कामावरून आल्यानंतर आम्ही निघालो रविवार पेठेमध्ये आणि खूप जास्त भयंकर गर्दी होती रविवार पेठेत, प्रचंड गर्दी होती. म्हणजे असं वाटत होतं उगाच आलोय, हडपसरमध्ये घेतलं असतं तरी चाललं असतं. पण काही काही गोष्टी होत्या ज्या कधी कधी भेटत नाहीत आणि त्याचे डबल रेट असतात, म्हणून म्हटलं चला जाऊन येऊया, आहे वेळ तर. म्हणजे पाहिजे ते घेतलं, भेटलं तिथे ते. आणि त्याच्यानंतर मग घरी आलो, फक्त तिकडचा टेबल इकडं आणून ठेवला. त्याच्यानंतर पुन्हा बाहेर गेलो, बाहेरून थोडंसं सामान राहिलं होतं. घरी आल्यानंतर चेक केलं तर त्या सामानामध्ये काही काही मिसिंग होतं आणि मिसिंग म्हणण्यापेक्षा थोडंसं डिफेक्टिव्ह होतं. म्हटलं चला आता एवढ्या लांब कोण चेंज करायला जाणार, म्हणून मग म्हटलं चला आता इथूनच घेऊया. म्हणजे असा डबल खर्च झालेला आहे आमचा आणि सगळं बजेटच्या बाहेरच गेले. त्याच्यानंतर इथं मग आम्ही हे शीट जे आणलं होतं ना ते अगोदर लावून घेतलं फ्रेमला, एक लाकडी फ्रेम तयार केली, त्या लाकडी फ्रेमवरती हे तयार करून घेतलं. आणि आत्तापर्यंत जेवढे गणपती बाप्पा म्हणजे जेवढे वर्ष झालेले आहेत आमच्या घरी गणपती बाप्पा येतात तेवढे वर्षी मीच स्वतः सगळं केलेलं आहे. ह्या वर्षी फक्त त्यांनी पुढाकार घेतलाय. ज्या काही गोष्टी होत्या त्या मला लाकडी फ्रेम वगैरे मी म्हटलं मला काही जमलं नसतं, करायचंच म्हटल्यावर जमतंच सगळं, पण मी म्हटलं चला तुम्ही यावेळेला मला मदत करा ना, बघू तुम्ही गणपती बाप्पांचं डेकोरेशन कसं करू शकता. आयडिया मी दिली होती आणि स्टोरीला मी मेन्शन केलं होतं की मी कोणाकडून इन्स्पायर होऊन हे डेकोरेशन करायचं ठरवलं होतं आणि ते झालं आहे का नाही ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आमच्या घरचं गणपती बाप्पाचं डेकोरेशन कसं वाटलं ते सुद्धा सांगा. आणि ही लाकडी फ्रेम वगैरे सगळं आम्ही हरतालिकेच्या पूजेच्या दिवशी संध्याकाळी करून ठेवलं होतं. त्याला कलर वगैरे करणार होतो, कारण आम्हाला घरी आल्यानंतर असं जाणवलं की आम्ही जे फ्लावर्स आणले होते म्हणजे रोजेस होते ते कमी पडणार होते, त्याच्यामुळं मग आम्हाला कलर स्प्रे मारून घ्यावा लागणार होता ह्यावरती रेड कलरचा. मग आम्ही कलर स्प्रे मारायला सुरुवात केली. नंतर हा जो कलर स्प्रे आहे ना तो तुम्ही बाहेर मारा किंवा घरात मारू नका, खाली तुम्हाला फरशीवरती डाग दिसत असतील. हे मला एक्स्ट्राचं काम करून ठेवलं होतं ह्यांनी, परत ते फरशी वगैरे घासायचं. तर मग ते झालं माझं संध्याकाळी. परत सकाळी लवकर उठलो आम्ही, उठलो म्हटलं चला आम्ही उठाय मुलं उठायच्या अगोदर आपण हे फ्लावर्स लावून घेऊया, पण आमच्या अगोदरच ते उठून बसले होते दोघंजण. मग त्यांचं अगोदर आवरून घेतलं, त्यांना तिथं खेळायला पाठवलं बाहेर.
त्याच्यानंतर आम्ही इथं फुलं लावायला सुरुवात केली, पण त्याचे जे पाठीमागचे स्टिक होते ना तो खूप कमी जास्त म्हणजे कमी प्रमाणात होते, तर तुम्ही ते टूथपिकच्या टिकनीसुद्धा बसत नव्हतं. तर आम्ही जोरात त्याच्यावरती प्रेस करून ते लावून घेतलेलं आहे. आणि जे राहिले होते ना ते जे आम्ही ते फ्रेम बसवण्यासाठी जे खिळे आणले होते ना त्याचा यूज केलेला आहे. काही काही ठिकाणी जे खूपच जास्त कमी होते ना त्याच्यासाठी त्या खिळ्यांचा यूज आम्ही केलेला आहे. त्याच्यानंतर इथं आम्ही रोजेस लावून घेतले आणि कर्टनचं कापडसुद्धा आम्हाला खूप जास्त कमी पडलं होतं. आणि ज्या टेबलवरचं कापड आणलं होतं ना आम्ही त्याला मध्ये खूप मोठा होल होता, म्हणजे माहीत नाही कसं होतं, ह्यांनी चेकच केलं नाही, का कट करून घेतलं त्यांच्याकडून. आणि घरी आल्यानंतर बघितलं मी ते सामान चेक केलं तर त्याच्यामध्ये खूप मोठा होल होता, त्याच्यासाठी आम्हाला एक मीटर कापड अजून एक्स्ट्राचं आणावं लागलं होतं. तर ते सुद्धा आणायला जायचं होतं आम्हाला, अजून आणायचं होतं. मग इथं आम्ही ते दोन साईडचे कर्टन लावून घेतले आणि जे फ्रेम बनवली होती ना त्याच्यावरती ते पडद्याचा पाईप तुम्हाला दिसतोय ना तो तसाच राहत होता, म्हणून मी ह्यांना बोलले की आपण एक अजून माळ आणूया फुलांची आणि त्याला ती ड्रेप करून टाकूया. तर हे नाही बोलत होते, पण मग मी पुन्हा बाहेर गेले, तिथलं थोडंसं सामान आणलं, बाकीचं जे राहिलं होतं पूजेचं सामान ते सगळं घेऊन आले. घरी आल्यानंतर सगळं घर स्वच्छ केलं. घर स्वच्छ केल्यानंतर सगळा नैवेद्य बनवला, आळूची वडी, चपाती, भात, वरण, बटाट्याची भाजी, पापड, दोन भाज्या, असं सगळं मी पदार्थ तयार करून ठेवले. आणि मुलांचं आवरलं, फरशी क्लीन केली, सगळं पूजेचं सामान सगळं मांडून घेतलं. आणि हे जसे चेअरवरती बसलेले दिसतात ना तसेच बसले होते सकाळी तेवढी फ्रेम बनवून. त्याच्यानंतर त्यांनी काही केलेलं नाही आहे, म्हटले तुझं तू कर आता, मी काही करणार नाही आहे, फक्त तेवढी फ्रेम बनवून दिली. त्यानंतर हे सगळं पूजेचं सामान मी सगळं ठेवून घेतलं, सगळी आरतीची तयारी केली. आणि कसं झालं ते हे गणपतीचं डेकोरेशन नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या वेळेला मी खूप जास्त पितळेच्या वस्तू घेतल्या होत्या, त्याच्यासाठी मी वेगळा ब्लॉग बनवणार आहे, तर तुम्ही नक्की बघा तो ब्लॉग, त्याच्यासाठी मी एक सेपरेट ब्लॉग बनवेन. आणि खूप छान मला पितळेच्या गोष्टी खूप जास्त आवडतात आणि मी बाप्पांसाठी ह्या वेळेला ना दरवर्षी मी चांदीची काहीतरी वस्तू घेत असते, पण ह्या वेळेला ना मी पितळेच्या गोष्टी घेतल्यात, कारण ते बरेच झालेलं आहे आता सामान. तर म्हटलं चला वेगळं. ही उरुळी मला डेकोरेशनसाठी कधी ना कधी घ्यायचीच होती, तसं मी दिवाळी किंवा दसऱ्यासाठी ठरवलं होतं घेणार आहे, पण म्हटलं चला आता गणपती बाप्पांसाठीच घेऊया आपण. तर मी इथं ते जे जे काही काय घेतलेलं आहे ना त्याचा सेपरेट ब्लॉग बनवेनच आणि त्यामध्ये तुम्हाला दाखवेन सगळं व्यवस्थित जवळून. मग इथं मी सगळी पूजेची तयारी वगैरे करून घेतली आणि पूजा वगैरे केली, आरती केली. आणि त्यानंतर आमच्या लक्षात आलं की आम्ही हारच घालायला विसरलोय. म्हणजे मला असं वाटलं की हे घालतील म्हणून मी पण विसरले. आणि हे जसे बसलेले आहेत ना तसेच आहेत मोबाईल बघत बसलेले, त्यांनी काहीच केलं नाही, फक्त टाळ्या वाजवायला उठले आरतीला. तर मग इथं गणपतीचं सगळं करून घेतलं. आणि युगला तर इतकं जास्त म्हणजे ते ड्रेस टोचायला लागला होता ना, तर त्याचा चेहरा पूर्ण वाकडा झाला होता की काढून टाक मम्मा, हे काढून टाक, सारखं तो माझ्या मागं मागच फिरत होता, हे काढ काढ काढ. आणि सावीला मी आषाढी एकादशीला जो खणाचा ड्रेस घेतला होता ना ग्रीन कलरचा, तोच इथे मी वेअर केलेला आहे. कारण हे ट्रेडिशनल कपडे ना मुलं अजिबात घालत नाहीत, त्याच्यामुळं मी ह्याच्यात ह्याच्यात खर्चात पडू पण नका आणि मी पण नाही आता पडत आहे. आतापर्यंत खूप जास्त कपडे घेतले. नंतर मग इथं आम्ही आरतीला सुरुवात केली आणि गणपती बाप्पाचं जवळून तुम्हाला मी दाखवत आहे थोडंफार जे काही मी केलेलं आहे ते. आणि बघा तुम्हाला कसं वाटतं ते आमचा गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाचं डेकोरेशन. रेड कलरची थीम होती म्हणून मला रेड कलरचंच गणपती बाप्पांचं जे म्हणजे त्यांनी वेअर केलेलं आहे ना धोतर, ते तसंच मला रेड कलरमध्ये घ्यायचं होतं. त्याच्यासाठी खूप आम्ही जास्त फिरलो त्या रेड कलरसाठी. आणि मार्केटमध्ये ना रेड कलरचं खूप जास्त कमी होतं, कारण जसं की तुम्हाला मी म्हटलं की आम्ही आदल्या दिवशी गेलो होतो हरतालिकेच्या दिवशी, त्यामुळे आम्हाला रेड कलरचं काहीच भेटत नव्हतं. हे रोजेससुद्धा मला खूप मुश्किलीने भेटले होते, कारण व्यापाऱ्यांनी म्हणजे ते जे घेऊन जातात ना रिसेलर, त्यांनी खूप जास्त म्हणजे बारा बारा पॅकेट, म्हणजे एक पॅकेटमध्ये खूप असतात आणि असे खूप जास्त पॅकेट घेऊन गेले होते. कशी तरी रिक्वेस्ट करून मला तिथं ते तीन पॅकेट भेटले होते. तीन पॅकेटमध्ये तेवढं कवर झालं होतं, पण चार घ्यायला पाहिजे होते, पण मला वाटलं पुरण म्हणून मग आम्ही रेड कलरचा स्प्रे मारला. त्याच्यानंतर हे वरचं एक्स्ट्राचं एक मीटरचं कापड तुम्हाला दिसलं असेल, त्याच्या खालीच खूप मोठा होल होता. दोन फोकस लावले होते ह्या वेळेला, फळं ठेवले होते, कलश मांडला होता आणि साईडला दोन पंत्या आणि ते जे पत्रे असते ती पत्री ठेवली होती. त्याच्यानंतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत नॉर्मल त्याच ठेवल्या त्या, एक्स्ट्रा काही केलेलं नव्हतं जास्त. आणि मला हे रेड कलरचं कापड ना खूप जास्त घ्यायचं होतं, म्हणजे पूर्ण घ्यायचं होतं, पण हे बोलले की नको एवढंच पुरण म्हणून बसवीन, कारण आमची ती भिंत आहे ना ती खूप मोठी आहे आणि तेवढं करायचं म्हणलं ना मग त्याला मोठंच पाहिजे सगळं अजून, म्हणजे ते मागची जी फ्रेम आहे ना तीसुद्धा खूप म्हणजे एक्स्ट्राची पाहिजे होती लांबीला. मग म्हटलं चला जे आहे ते जसं आता अवेलेबल आहे तसं करूया, कारण म्हणतात जसं की मी म्हटलं की महिनाभर आधी डेकोरेशन केलं तरी आदल्या दिवशीच कंप्लीट होणार, आणि तसंच आमचं झालं. इथं आदल्या दिवशीच आम्ही ते सगळं कंप्लीट केलेलं आहे. राहिलेलं सकाळी केलं आहे, गणपती बाप्पा घरात आल्यानंतर गणपती बाप्पा आम्ही आणून ठेवले घरी एका रूममध्ये, आणि मग राहिलेलं सगळं मी पूर्ण करून घेतलं, घरातली सगळी कामं आवरून घेतली आणि त्याच्यानंतर मी एकटीने हे सगळं केलेलं आहे. फक्त फ्रेम त्यांनी बनवली, बाकी सगळं मी केलेलं आहे. आणि मला कधी कधी खूप जास्त टेन्शन येतं की टेन्शन पण येतं आणि स्वतःचं स्वतःला मला असं गर्व वाटतं की मी एकटी सगळं हँडल करू शकते, कोणाचीही मदत न घेता मी एकटी सगळं करू शकते. म्हणजे घरातल्या इतर ज्या गोष्टी असतात बाहेरच्या वगैरे सगळ्या मी करू शकते असं मला माझं मला वाटतं. कोणी कौतुक करू ना तर ना करू, पण मला माझं खूप जास्त कौतुक आहे की मी सगळं करू शकते. आणि तुम्ही असं म्हणसाल की तुला ह्या गोष्टीचा गर्व आहे का, तर मला ह्या गोष्टीचा गर्व नाही आहे, पण मी करू शकते. मी माझं मी सांगते की मला स्वतःला अभिमान आहे की मी हे सगळं करू शकते, घरातल्या गोष्टी, बाहेरच्या गोष्टी, इतर सगळं, आणि हे नवीन नवीन जे क्रिएटिव्हिटी आयडिया वगैरे असतात ते मी करू शकते असं मला वाटतं. तर खरं सगळ्या म्हणजे स्त्रिया अशा असू असू शकतात, म्हणजे करू शकतात. जर आपल्याला कोणी नाही मदत करू शक केली ना तर सगळं आपण करू शकतो. आता मला इथल्या गणपती बाप्पाची आरती झाल्यानंतर जायचं होतं आमच्या सोसायटीत जो गणपती बाप्पा बसवला होता ना तिथल्या आरतीला जायचं होतं आम्हाला. आणि इथली सगळी तयारी करून झाल्यानंतर मग आम्ही इथली तयारी आणि आरती सगळं करून झाल्यानंतर मग आम्ही गेलो आमच्या इथल्या मंडळातल्या गणपती बाप्पाच्या आरतीला. त्याच्यानंतर ना मग आमचं जेवण वगैरे झालं, बाकीचं सगळं मी राडा आवरून घेतला. आणि सावीसुद्धा माझी शूटिंग करत होती रिमोट घेऊन हातामध्ये, तिलासुद्धा आता कळायला लागलं की असं शूटिंग करतात तसं शूटिंग करतात. आणि ती खूप जास्त हॅप्पी होती, म्हणजे आनंदी होती की तिला ना गणपती बाप्पा घरी आले होते त्यामुळे ती खूप जास्त खुश झाली होती. कारण गेल्या वर्षी ती छोटी होती, तिला एवढं जास्त काही कळत नव्हतं. आठ महिन्याची असन ते, नऊ दहा महिन्याचे नऊ महिन्याची असन.
I think. आणि ह्या वर्षी खूप छान तिला कळायला लागलं होतं सगळं आणि मस्त अशी ती गणपती बाप्पा घरी आले आले होते तर एन्जॉय करत होती. छान वाटत होतं तिला गणपती बाप्पा आल्यात तर, कारण आता तिला छान समजत होतं. ती खूप खूप म्हणजे खूपच खुश होती गणपती बाप्पांना बघून. तर असं होतं आमचं डेकोरेशन आणि असा होता आजचा आपला ब्लॉग जे डेकोरेशनपासून गणपती बाप्पांच्या स्थापनेपर्यंतचा. तर कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी मंडळाच्या गणपतीसाठी ना प्रसाद बनवणार आहे, तो सुद्धा तुम्ही बघा मी काय प्रसाद बनवणार आहे तो. आणि जे की मी तुम्हाला म्हटलं ना की मी पितळेच्या भांड्यांचा सेपरेट ब्लॉग बनवणार आहे, जे की मी काय काय खरेदी केलेलं आहे ते, तर तो तुमच्यासोबत शेअर करेनच मी त्या वस्तू की मी ज्या वस्तू घेतलेल्या आहेत ना पितळेच्या त्या शेअर करेन. कारण जसं सोन्या चांदीसारखं असतं ना तसंच पितळेचं पण असतं, कारण पितळेचे सुद्धा वस्तू आपण स्वच्छ घासून पुसून ठेवल्या ना ते खूप छान दिसतात आणि मला खूप जास्त आवडले आवडतात पितळेच्या वस्तू घ्यायला. तर मी जे काही घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवणारच आहे जसं की मी म्हटलं. आणि तुमच्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन कसं केलं आहे तुम्ही, तुम्हाला कोणी मदत केली किंवा नाही केली घरातून ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला सुद्धा कळेल की तुम्ही एकट्याच करता का तुम्हाला पण कोणी घरात मदत करतं आणि तुम्हाला पण असं युनिक क्रिएटिव्ह डेकोरेशन करायला आवडतं का, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि भेटूया मग नेक्स्ट व्लॉगमध्ये, then bye. आणि माझा आजचा लुक कसा होता ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका आणि नक्की कमेंट करून सांगा की माझा आजचा लुक कसा होता. मी सुद्धा सगळं आज येल्लो येल्लो केलं होतं, येल्लो कलरची साडी, येल्लो कलरचे ज्वेलरी, सगळं येल्लो केलं होतं. आणि चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, then bye.